काय बघते तुला कळतंय मला इकडं.
म्हणून हे करा होय.
अगं
टक्कर तोंडाचं.
हम्म.
असंच. बोला कोणीतरी कमेंट करा.
ए एवढून गणून तसलं कुत्रं.
ह्यांना डाळिंब सांगा लवकर उरका म्हणून मी आलो की बरोबर हे कसं दोन चार दिवस घालून घेतलं का नाही तर लगेच खालची नाही तर परत वरची करून घेईल. हे करून सगळं सगळं आम्ही सगळं करून. काय आता तसं नाही शेतामध्ये सकाळी एकदा मारली बाजारा
नीट आहे सगळं आहे पण तुला काय आता बोलू.
मी एक बकमा घालीन ग बसून.
बाजारावर काम चालू राहते.
का दरवाजा उघडला मच्छर यायला का?
बघायचं तुला.
आ? हो का? मग मच्छर जाळी ती बंद कर, मग चावत्यात येऊन.
वार सुटले का बाहेर? अगं बोला नाही बी तू काय व्हाय नाही. हम्म?
हाय सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
तो आवाज कमी केला का मी माझ्या मोबाईलचा?
नाही बघा,
मग आवाज काय आहे ना त्यातला काय?
हो का बघा
हम्म.
असं का. हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. झाले का जेवण तुमच्या दोघांचे? हो दादा, जेवण वगैरे झालं. माझं झालं, त्यांचं व्हायचंय अजून, जेवण करत बसले ते.
पोरी तुला श- शांत राहा, मग परत उठल्यावर रडशील मग.
हम्म. पोरगी शांतच आहे. हम्म, तुमचं झालं का प्रमोद दादा जेवण वगैरे? श्री स्वामी समर्थ.
आयो पाणी दिलं का मला? बघ प्यायला तू पाणी का देत नाही?
आता बॉटल गच भरून आहे की पुढे.
काय माहिती का?
ती पण म्हणतात त्याला देव असतो त्याच्यात, ज्ञान असतंय त्याच्यात.
म्हणून गलास ही भरून देत नाही असं म्हणतो मी.
पाय लात मारायची नसते, कळलं का? एका साईडला लात असते.
दिवसा आपलं सकाळचं कॉन्टेंट झाले हो, सकाळी भरपूर लोक येतात.
मटकी हम्म म्हणून सकाळ करायला नाही चालू चालू.
संध्याकाळचं नाही एवढं, संध्याकाळी व्हिडिओज टाकायला पाहिजे नुसते.
मी काय म्हणतोय,
हम्म.
सकाळचं लवकर उठायचं, चालू करायचं.
हम्म, संजय दादा नाही, थोड्या वेळाने करायचं आहे. हो का? ओके संजय दादा, श्री स्वामी समर्थ सर्वांना. हो, सर्वांना श्री स्वामी समर्थ माझ्याकडून बी.
तू ही कवा भिजाय टाकते मुलग मटकी?
आता जेवण झालं ना, तेवढं काम करा.
मी नाही टाकायचं.
हो, माझं झालं जेवण. संजय दादा, तुमचं झालं का जेवण?